प्रक्रिया मध्ये तुला सहभागी करून घेईल. मी आयुष्य
यांच्या विचारांनी होत आहे. तर माननीय शिंदे साहेब.
ज्योती प्रागती सर्व.
टाका हार, टाका हार, टाका.
काळी भंड सत्य आहे.
ओके. स्टार्ट.
माझं नाव रोशन आहे. मी शलापूर या गावचा आहे. मी मानस फाउंडेशनला भेट दिली आणि त्यांचा खूप परिसर आहे. सेकंड मॅरेज आहे. सेकंड लग्न त्यांना
मला मानस फाउंडेशनने जे सत्यशोधक पद्धतीने हे लग्न करून लावून दिलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे आणि खूप चांगलं वाटलं की जी पद्धत आहे ती एक नवीन पद्धत आहे आणि पुनर्विवाह लावून द्यायचा. मी घटस्फोटित आहे, माझी पहिली पत्नी, मी घटस्फोट करून आलेलो आहे, तर त्या हिशोबाने मी एकटा होतो आणि मला मानस फाउंडेशनने यांना शोधून दिलं आणि त्या पद्धतीने मग आम्ही एकत्र आलो आणि हा आज विवाह पार पाडलेला आहे.
माझं नाव रोहित मोहिते, मी पाचोऱ्याचा आहे. माझं हे दुसरं लग्न आहे. मी घटस्फोटित आहे आणि ही पण घटस्फोटित आहे, ही पण पाचोऱ्याचीच आहे. तर आम्हाला मानस फाउंडेशनचे यांचे जे कार्यकर्ते आहेत ते पाचोऱ्यात आहेत, ते आमचे चांगले कलिग आहेत, म्हणजे मित्र परिवारसारखे आहे. त्यांनी आम्हाला मानस फाउंडेशनविषयी सांगितलं आणि मानस फाउंडेशनने त्यांना आम्हाला इथपर्यंत बोलवण्याचं सहकार्य केलं आणि त्यामुळे आम्ही आज इथे एकत्र आलेलो आहोत. मानस फाउंडेशनने आम्हाला भरपूर सहकार्य केलं, त्यामुळे मानस फाउंडेशन आणि लहाने सरांचा आम्ही खूप खूप आभारी आहोत.
सर, आज एकल महिलांचा विवाह या ठिकाणी पार पडलेला आहे. कशा माध्यमातून हा विवाह या ठिकाणी पार पडला? किती जोडप्यांचा विवाह पार पडला?
आज आम्ही मानस फाउंडेशनच्या वतीनं एकल महिला पुनर्विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज 10 जोडपे या ठिकाणी पुनर्विवाह त्यांचा झालेला आहे. आणि या 10 जोडप्यांचं वैशिष्ट्य असे आहे की यामधले 4 जोडपे हे घटस्फोटित आहेत, 2 जोडपे जे आहेत त्या विधवा महिलांचे आहेत, एक परित्यक्ता आहे, एक अपंग महिला आहे. यामध्ये सुद्धा आंतरजातीय विवाहसुद्धा यामध्ये आहेत. म्हणजे या ठिकाणी आंतरजातीय विवाह घडून आणला, या ठिकाणी अपंगाचा विवाह घडून आणला, या ठिकाणी ज्यांचं वय 50 वर्षापेक्षा जास्त झालं आहे अशा लोकांचा सुद्धा या ठिकाणी विवाह घडून आणला. आणि एक चांगलं त्यांच्यामध्ये ज्या विधवा घटस्फोटित परित्यक्ता महिलांना त्यांचं जीवन अगदी नरकासारखं झालेलं असतं, या सातत्यानं अपमान त्यांना होत असतो, त्या अपमान तो त्यांना समाजामध्ये चांगलं मानाचं स्थान मिळावं आणि या सामाजिक या या ज्या पुनर्विवाहाला आहे याला सामाजिक प्रतिष्ठा मिळावी हा उद्देश ठेवून निश्चितपणे आम्ही हा विवाह या ठिकाणी घडवून आणला. आणि सांगायला आनंद होतो की सत्यशोधक पद्धतीनं हा विवाह केला गेला. अनेक लोकांनी यासाठी मदतसुद्धा केली आणि चांगल्या पद्धतीनं हा विवाह संपन्न.